जाऊँ क्या मैं यहाँ से? अच्छा, लाइव लेने के लिए बैठा था, तेरा गैस का आवाज आ रहा है. मैं आता हूँ नीचे, जाता हूँ नीचे और पेड़ की छाव में जरा सोते सोते लाइव लेता हूँ. चार्जर मजा आता. हाँ? चार्जर गिन के डालो, गिन के डालो. हाँ बाप. अरे छोट्या, कोण आहे बता तू. ए इकडे येस. पोरगी है तू, लड़का देखती का लड़की? कौन है बता, कौन है?
लड़का, लड़का.
लड़की है ना, मैं वही बोला, लड़की नहीं है, लड़की है. कुछ नहीं ना, लड़की है. काय करतो? हा?
नाही.
लाल झाले. तुला नाही ओळखलं. कोणचा कोंब?
आपला मुंबई तो.
कोणचा कोंब आहे? लाईक डन झाला का चहा पाणी? हो, चहा पाणीच घेऊन जरा मित्रांशी, जरा लहान लहान मित्र आहेत. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. मला नाव नाही कळालं, मला वाटतंय तसं लिहिलंय ते काय पण. तुमचं नाव सांगा ना मला, मला ते अ, अक्षर वाचता येईना. कदम ना? मनीषा सन कपल. मनीषा ताई नमस्कार, हाय. सुमेरू, सुमेरू म्हणजे नाही समजलं. नमस्कार नमस्कार. <laughs> चाललोय सावलीत बसायला उन्हातून. नाव काय खास नाही आहे. एस एस काढा वायटीला फोर पूर्ण, वायटीला फोर व्ही फोर पूर्ण.
सकाळपासून आवाज देतोय.
सकाळपासून तिथंच बसले चहाच्या दुकानात.
मग तिथंच आवाज देतोय, दोन वेळा आवाज दिला.
मला माझं मग लक्ष नसेल जास्त.
पहिले तू ब- साडेबाराला जाता ना, त्याच्यानंतर परत आत्ता मगाशी एक काहीतरी
हा. माय नेम
दोन अडीचला.
सुमेरू सुमेरू विचार <laughs> विचार बरोबर. कदम कदम म्हणून आडनाव तुमचंच आहे ना दादा? थोडं ऊन चमकतंय आपण. कोंबड्या पण चमकतायत का? असे कोंबडे. सोळा जण आहेत लाईव्हला. जे जे लाईव्हला आलं त्यांनी लाईक करा आणि एक एक कमेंट करा, म्हणजे मला कळेल कोण कोण लाईव्ह लाईव्हला आलेला आहे. हो, लाईव्हला या म्हणतात बघा आमचे कोंबडे. या सगळे लाईव्हला. बघा किती लाईव्ह जमली बघा आमच्याकडे. हा, कोंबडे सुद्धा आलेत लाईव्हला. या कोंबड्यांकडं कसे आहे बघा. हा काळा डॉन कोंबडी आहे आणि हे दोन फायटर घेतले दोघ जण, कोणाला काही करून देत नाही. आणि मोठे मोठे कोंबडे. इथं एक कदम दादा, कदम दादा बरोबर. मी पण नाव आठवत होतो. मनीषा सुमेरू मैत्रीय कदम, ठीक आहे कदम दादा, नेक्स्ट टाइम. हॉटेल आमच्या मित्राचं, तिथं मस्त सावली आहे, गार्डन आहे. मी बसत असतो, मस्त गार सावली आहे. हे गाईला गोटा केलाय. आतमध्ये दोन शेळीची पिल्ल आहेत. आणि पुण्याच्या आम्ही भरवस्तीमध्ये बालेवाडी बाणेरच्या जवळ हे कोंबड्यांना केलंय. हे टू व्हीलर वगैरे पार्किंग केलेली आहे. आता ही पार्किंग हटवणार आहे आणि जे पत्रे आहेत निळे तिकडे बाहेर करणार आहे पार्किंग. इथं बैठक व्यवस्था करणार आहेत. मस्त. जय शिवराय, जय शंभूराजे. सूर्य चमकतोय ना, आपण असं मी आता असं उलटा बसतो म्हणजे माझ्या डोळ्यावर चमकला तर चालेल, तुम्हाला नाही चमकणार. श्रीराम दादा नमस्कार, नमस्कार म्हणतात. राहुल दादा नमस्कार, श्रीराम दादा, राम भाऊ नमस्कार, कसे आहेत मग? म्हणजे श्रीराम दादांना बोलतायत कदम दादा वाटतंय मला.
मी जरा जागा बदलतो. कुठे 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 घेऊ? चल रे, इकडे जा.
मी पण घरी जाऊन
काय संजय बाबा, कैसे है मुर्गे? आहेत ना, विकायला नाही, शोपीस आहेत.
घरी जाऊन जेवण.
आम्हीच आहेत ना एक कोंबडीचे अंडे तयार करून कोंबडी बसून. हे चाललेत आमचे कदम, संजय कदम. त्यांनी कोंबडी बसवली, त्याची पिल्ले विकायला नाही, शोपीस म्हणून. तो टप्पा दोनच राहिले, दोनच राहिले, दोनच राहिले. हे बघा बप्पी, बप्पी लरी, पप्पी, हे बप्पी, बप्पी, पप्पी भुंकून दाखव. हम्म तिकडे तिकडे समोर. हा दे आळस दे. उठले आता, गदड खाऊन खाऊन झोपलो होतो, झोपेतून उठला. जय शिवराय, जय शंभूराज. बघायचा कसला मोठा आहे बघा, सगळ्यात मोठा डॉन आहे बाकीच्या कोंबड्यांमध्ये. बाकीचे आहेत पण हा सगळ्यात लालू प्रसाद यादव आहे मोठा, बाकीचे मग छोटे मोठे. बघा लाईव्ह कसं शांत बसतोय बघून फक्त. आणि हा ओरडतोय सर. गेला का तो डॉन? जगदंब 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 जगदंब.
ओम नमो देव महादेव शिवाय सततम नमो नमः प्रकृते परत्राय नियता प्रंतास्मता. एकच जण आहे तो बोलले तर बरं होईल. अरे कितना बड़ा रे वो, कितना आवाज देता. बघा मुरंगे, ये मुर्गा, दो बत्तख और सब जो को सबसे बढ़िया वो सबके पीछे लगता वो डॉन. चालली आमच्या मामाची तयारी चालली भट्टी पेटवायची. लाईव्ह घेण्यामागचं कारण असं होतं, नवीन लोक काही काहीतरी मला शिकवतील. म्हणजे काही आता आपण यूट्यूबला नवीनच आहे, आपल्याला एवढं काही यूट्यूबचं ज्ञान नाही आहे. काही काही लोक सांगतात ते तसं थोडं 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 आपण ग्रो करतोय. बघू कोण काय शिकवतंय त्याच्यावर थोडं थोडं शिकू आपण पण.
दोन जण मला कंटिन्यू लाईव्हला दिसत आहे, पण काही कोणी बोलत नाहीये. या बोला, बोललं तर मला बोलायला मजा येते. प्रणाली हत्तीकर यांचीही लाईव्ह चालू होत आहे. थोड्याच वेळाने मी त्या लाईव्हला जाईल, थोडा वेळ गप्पा मारेल, कारण आपण खूप सपोर्ट करण्याची इच्छा धरतो लोकांना आणि करतो. कोणी मला करू अगर नाही करू, मला लोकांना सपोर्ट करायला आवडतं. तीन जण आहेत लाईव्हला. अरे तुला कधीपासून बघत होतो मी. डबल कोंबडा, डबल डबल तुऱ्याचा कोंबडा ना, कोंबडी नाही कोंबडा ना. हा युट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. हा युट्यूब फॅमिली, या लाईव्हला या. तुम्हाला नवीन नवीन कोंबडे बिंबडे दाखवतो. बदक आमच्याकडे हे छोटे छोटे दोन बदक.
बहुत गर्मी है इधर, ऑफिस पे सो जाओ. तो जरा जो भी काम बताए वो काम कर लो.
याचा बघा तुरा कसा तोडलाय त्यांनी. मोठ्या एकाचे दोन तुरे केले,
एकदम स्लो गैस में डालो. हाँ अरुण भाई, पूरा फट जाएगा नहीं तो.
एका तुरेचे दोन तुरे केले. तेवढे केलं खाऊन खाऊन खाऊन. गुरगुर मत कर.
का पहिला पांढरा कोंबडा हा जुना, त्याच्या आता तुरा पडेल महिन्या दोन महिन्याने. आणि हा आता तयार होतोय डॉन. आता सध्या सगळ्यात मोठा टफन कोंबडा आहे डॉन. नाशिककर दादा नमस्कार. राहुल दादा नमस्कार. नमस्कार श्रीराम दादा. बघा पुण्यामध्ये असून आम्ही कसं थोडं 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 काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. कुत्रा, बदक, शेळी, कोंबडी. बघ कसे शांत उभं राहायला कसं काय ह्याच लाईव्ह घेतोय, माझ्याकडेच बघतोय कधीपासून. रामभाऊ नमस्कार, कसे आहेत?
मान्छे खत्तम हुने क्या, तर बिग्रियो मान्छे। पुरै तसले भनेर खाइदिने एउटा मलाई गधा हुनु भनेर।
जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्हला आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत माझ्याकडनं. डोळे खूप दुखत आहेत आज. दोघ जण आले आहेत लाईव्हला. दोघांचेही माझ्या काय बोलतात त्याला, लाईव्हला स्वागत आहे. मी हा किडा बघत होतो ना, विसरलो बघा, हातावर हा किडा.
बघू अजून लाईव्हला काही लोक वाढतात आहे का? माझं ना पण लाईव्ह.